नमस्कार मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एकूण लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा आहे, त्यापैकी जवळपास पहिल्या फेजमध्ये पाच जागांवरती मतदान झालेलं आहे आणि याचबरोबर दुसऱ्या फेजमध्ये सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी विदर्भ व मराठवाड्यातल्या आठ जागावरती मतदान पार पडलेलं आहे आणि जवळपास विदर्भ व मराठवाड्यामध्ये महाविकास आघाडी महायुती म्हणजे उद्धव ठाकरे गट, शरद पवार गट, काँग्रेस, याचबरोबर महायुतीची महायुतीच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदे गट, याचबरोबर अजित पवार गट या सगळ्यांच्या जागा या विदर्भ व मराठवाड्यामध्ये ओपिनियन पोलनुसार किती येत आहेत, याचबरोबर जे काही ओपिनियन पोल जे काही सांगतो त्यानुसार आपण संपूर्ण आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व विदर्भ व मराठवाड्यातल्या या आठ जागांपैकी भारतीय जनता पार्टी चार जागा लढवत लढवलेली आहे, शिंदे गट तीन जागा लढवलेला आहे, अजित पवार गट एक, याचबरोबर महायुतीच्या आठ जागा महायुती आठ जागा लढवत आहे, याचबरोबर उद्धव ठाकरे गटाकडून चार जागा लढवत आहेत, याचबरोबर काँग्रेस तीन जागा आणि शरद पवार गट एक आणि एकूण अशा महाविकास आघाडीसुद्धा आठ जागा लढवत आहेत. आणि एकूण विदर्भ व मराठवाड्यामध्ये कोण्या जिल्ह्यामध्ये कोण्या लोकसभा मतदारसंघामध्ये कोणाची जागा कोण खासदार होत आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण बघणार आहोत अकोला, भारतीय जनता पार्टीच्या जागा कुठे येत आहेत आणि कुठे आघाडी आणि कुठे पिछाडी होत आहे हे आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम भारतीय जनता पार्टी अकोला अकोला लोकसभेचा आपण सर्वप्रथम ओपिनियन पोल बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, अकोला लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचा पराभव होताना दिसत आहे, कारण की तिथं वंचित बहुजन आघाडीचे स्वतः प्रकाश आंबेडकर ती निवडणूक लढवत आहेत. त्यामुळे मित्रांनो, भाजपचा पराभव होण्याची शक्यता अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. मित्रांनो, आता भाजप एकूण चार जागा लढवत आहेत लढवत आहे. एकंदरीत विदर्भ व मराठवाड्यातल्या आठ जागांपैकी भारतीय जनता पार्टी महायुती चार जागा लढवत आहेत, ज्यामध्ये अकोला पहिली लोकसभा मतदारसंघ आहे आणि ज्यामध्ये भाजपाचा पराभव होताना दिसत आहेत. याचबरोबर वर्धा लोकसभासुद्धा टफ फाईट होताना दिसत आहे, कारण की वर्धा लोकसभेमध्ये शरद पवार गटाकडून जे काही अमर काळे जे आहेत ते लढवत आहेत आणि अमर काळे आणि रामदास तडस या दोघांची टफ फाईट होताना दिसत आहे. परंतु वर्धा लोकसभेमध्ये रा वर्धा लोकसभेमध्ये रामदास तडस यांचा विजय होताना दिसत आहे, कारण की असा ओपिनियन पोल सांगत आहे आणि असा सर्वेसुद्धा सांगत आहे. तिसरा लोकसभा मतदारसंघ म्हणजे तो म्हणजे अमरावती आणि मित्रांनो, अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीकडून नवनीत राणा यांनी निवडणूक लढवलेली आहे. भारतीय जनता पार्टीची अमरावती लोकसभेची सीटसुद्धा धोक्यामध्ये आहे. याचबरोबर मित्रांनो, भारतीय जनता पार्टीची चौथी जागा नांदेड नांदेड लोकसभेमध्ये एकूण जवळपास भारतीय जनता पार्टी आघाडीवर दिसत आहे. तिथे जवळपास काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी आर अशी लढत होताना दिसत आहे. आणि जवळपास प्रतापराव चिखलीकर भारतीय जनता पार्टीचे नांदेड लोकसभेमध्ये येणाऱ्या टर्मला खासदार होण्याची शक्यता आहे, ते निवडून येऊ शकतात असा ओपिनियन पोल सांगत आहे. आणि याचबरोबर जे काही मोठमोठे न्यूज चॅनल त्यांच्या माध्यमातून सुद्धा अशीच माहिती देण्यात येत आहे. आता मित्रांनो, आता भारतीय जनता पार्टीने जे काही सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी ज्या चार जागावरती निवडणूक निवडणूक लढवलेली आहे ते आपण बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता महायुतीकडून शिंदे गटाकडून तीन जागा कोणत्या लढवल्या जात आहेत आणि जवळपास त्या जागेवरती कोण निवडून येऊ येऊ शकतो, ओपिनियन पोल काय सांगतो हे सुद्धा बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, शिंदेच्या शिव शिंदे यांच्या शिवसेनेकडून पहिली लोकसभा विधा पहिला लोकसभा मतदारसंघ म्हणजे बुलढाणा आणि बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये शिंदेंच्या शिवसेने शिवसेना या या ठिकाणी पराभव होताना दिसत आहेत. याचबरोबर यवतमाळ जिल्ह्याचा विचार यवतमाळ लोकस लोकसभेचा विचार केला तर जवळपास शिंदे यांनी आपला वेळेवर यवतमाळ लोकसभेमध्ये जे काय उमेदवार बदलला, जे काय भावना गवळी यांचं तिकीट कापलं आणि दुसऱ्या उमेदवाराला तिकीट दिलं, त्यामुळे लोकांमध्ये असंतोष पसरलेला आहे. त्यामुळे यवतमाळ लोकसभेची सीटसुद्धा धोक्यामध्ये आहे. याचं कारण मध्ये उमेदवार बदलल्यामुळे फटका पडू शकतो आणि अशीच परिस्थिती हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये एकूण सहा विधानसभा मतदारसंघ आहेत आणि मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यामध्ये शिंदे यांच्या शिवसेनेकडून जवळपास हेमंत पाटलांना याच्या अगोदर उमेदवारी दिलेली होती, परंतु त्यांची कट करून बाबुराव कदम कोहळीकरांना उमेदवारी दिली आणि या उमेदवार बदलाचा फटका हिंगोली लोकसभेवर पडू शकतो. आणि यामध्ये जे काही हिंगोली लोकसभा जे आहे बाबुराव कदम कोहळीकर, नागेश पाटील आष्टीकर आणि वंचित बहुजन बहुजन आघाडीचे डॉक्टर बी डी चव्हाण या तिघांमध्ये तिरंगी लढत होताना दिसेल. परंतु याच्यामध्ये विजय जे आहे जे काही ठाकरेंचे शिवसेना आहे म्हणजे नागेश पाटील आष्टीकर म्हणजे जे की मशाल चिन्हावर लढवत आहे, हिंगोली लोकसभेमध्ये नागेश पाटलांचा विजय होताना दिसत आहेत आणि हिंगोली लोकसभेमध्ये शिंदेंच्या शिवसेनेचा पराभव होताना दिसत आहे. शिवसेना विरुद्ध शिवसेना असा हा लढा हिंगोली, यवतमाळ आणि बुलढाणा या तिन्ही जिल्ह्यामध्ये तिन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये होताना दिसत आहेत. याचबरोबर मित्रांनो, पुढची महत्त्वाची सीट जे की ती जागा परभणी लोकसभेची जागा अजित पवारांना सुटलेली होती, परंतु ती रासप पक्षाचे महादेव जानकर यांना ती मित्र पक्ष म्हणून महायुती म्हणून त्यांना ती जागा दिली आणि परभणी लोकसभेमध्ये महादेव जानकरांना उतरवण्याचं एकच कारण म्हणजे तिथे जास्त परभणी लोकसभेमध्ये ओबीसी समाज आहे आणि ओबीसी समाज असल्यामुळे महादेव जानकरांकडून हा समाज कल निर्माण होईल अशा पद्धतीने महादेव जानकरांना ती सीट सोडण्यात आलेली आहे. परंतु परभणी लोकसभा लोकसभेमध्ये एकूण सहा विधानसभा मतदारसंघ आहेत आणि त्या सहा विधानसभा मतदारसंघापैकी जवळपास तीन विधानसभा मतदारसंघामध्ये महादेव जानकरांना लीड भेटू शकते आणि राहिलेल्या तीन विधानसभा मतदारसंघामध्ये बंडू जाधव यांना लीड भेटू शकते, कारण की याच्या अगोदर बंडू जाधव दहा वर्षे खासदार निवडून आलेले होते. त्यामुळे मित्रांनो इथे सुद्धा टफ फाईट होताना दिसत आहे. परंतु इथं बंडू जाधव जे की मशाल चिन्हावर उद्धव ठाकरे गटाकडून लढवत आहेत त्यांचा विजय होऊ शकतो असा सर्वेच्या माध्यमातून समोर आलेला आहे. जे काय आम्ही स्वतः जिथे फिरून आम्ही वेगवेगळ्या बसस्टँडवर वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन हिंगोली परभणी जिल्हे लोकसभेमध्ये फिरून जे काही आम्ही ओपिनियन पोल घेतला ते ओपिनियन पोलच्या माध्यमातून सुद्धा बंडू जाधव या हे भावी खासदार होऊ शकतात असं लोकांचं म्हणणं आहे. मित्रांनो आता आता आपण बघणार आहोत की काँग्रेस कोण्या तीन जागावर लढवत आहेत आणि त्यांची परिस्थिती काय आहे. मित्रांनो पहिली आता काँग्रेसकडून जवळपास पहिली लोकसभा लोकसभा मतदारसंघ म्हणजे अमरावती आणि अमरावतीमध्ये जवळपास बी जे पी विरुद्ध काँग्रेस अशी लढत राहील. भारतीय जनता पार्टीच्या जवळपास नवनीत राणा विरुद्ध बलवंत वानखेडे असा असं राहील. त्या त्या ठिकाणी अमरावतीमध्ये बलवंत वानखेडे म्हणजेच काँग्रेसचा विजय होताना दिसेल आणि भारतीय जनता पार्टीच्या नवनीत राणांचा पराभव होताना दिसत आहे असं या सर्वेच्या माध्यमातून समोर आलेला आहे. याचबरोबर नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये जवळपास काँग्रेसचा पराभव होताना दिसत आहे आणि नांदेड लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचा विजय होताना दिसत आहे. प्रतापराव चिखलीकर हे नांदेड लोकसभेमध्ये निवडून येऊ शकतात असा ओपिनियन पोल सांगतो आहे. याचबरोबर अकोला लोकसभा मतदारसंघ, मित्रांनो अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये प्रकाश आंबेडकर जे की वंचित बहुजन आघाडीकडून आप वंचित बहुजन आघाडीकडून आपली निवडणूक लढवत आहेत यांच्या विरुद्ध अभय पाटील या या दोघांमध्ये टफ फाईट होताना दिसत आहे. परंतु अकोला लोकसभेमध्ये सुद्धा जवळपास प्रकाश आंबेडकर जे की वंचित बहुजन आघाडीकडून लढवत आहेत त्यांची सीट निघताना दिसत आहे असा ओपिनियन पोल सांगतो आहे. आणि एकंदरीत मित्रांनो आता पुढची शेवटची लोकसभा मतदारसंघ म्हणजे वर्धा लोकसभा मतदारसंघ आणि वर्धा लोकसभेची जागा शरद पवार गटाला सुटलेली आहे आणि या ठिकाणी अमर काळे व रामदास तडस अशी या दोघांची चुरशीची फाईट होताना दिसत आहे. आणि जवळपास शरद पवार गट म्हणजे तुतारी आणि भारतीय जनता पार्टी म्हणजे कमळ या दोघांची चुरशीची लढत होईल आणि परंतु यांच्यामधून भारतीय जनता पार्टीचे रामदास तडस विजयी होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जे काही सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुसऱ्या फेजमधलं विद विदर्भ व मराठवाड्यातलं मतदान झालेलं आहे, यामध्ये एकूण आठ जागापैकी जवळपास महाविकास आघाडी महायुती यांचा ओपिनियन पोल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा ओपिनियन पोल तुम्हाला या ओपिनियन पोलबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या जे काही आठ जागापैकी महाविकास आघाडीला जागा किती भेटतील, महायुतीला जागा किती भेटतील हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास ते थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.